श्रीस्वामीसमर्थ. देवाजवळ दिवा का लावावे आणि कधी लावावे? आणि सायंकाळी व संध्याकाळी दोन टाईम आपण दिवा लावतोच. संध्या संध्याकाळी साडेसहा ते साडेसात ह्या दरम्यान दिवा लावावे. आपल्या पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे आपण हे करतो. आपल्याला तशी केंद्रात माहिती दिलेली आहे. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अशा दोन घटिका असतात. म्हणून आपण असे म्हणतात की संध्याकाळी हा वाईट शक्तीचा आगमनाला आगमनाचा काळ आहे, म्हणून संध्याकाळी साडेसहाच्या नंतर दिवा लावावे. दिवा लावल्याने प्रथम अग्नीत आपल्याला अग्नीला नमस्कार करावे. दिवा लावल्याने म्हणजे अग्नीस आव्हान करणे आणि सूर्य मावळल्यानंतर वातावरणात प्रकाशमय ऊर्जा दोन्ही कमी होते. सूर्य मावळल्यानंतर जी ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळतात, म्हणून हे दिवे लावा लावावे लागतात आणि आपल्याला काही कमतरता पण भरून निघते. ही वेळ म्हणजे अत्यंत महत्त्वपूर्ण वेळ असते. बरेचदा वाईट शक्तीचा त्रास तिन्ही सांजाच्या वेळी सर्वात जास्त होतो, जास्त प्रमाणावर होतो. अघोरी विद्याची उपासना तिन्ही सांजाच्या वेळी वातावरण कक्षात प्रवेश करणारे वाईट शक्तीचा नियंत्रण घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्य करून घेतात. म्हणून तिन्ही सांजाला दिवा देवापुढं लावावे, तुळशीपुढं लावावे. तिन्ही सांजाच्या वेळी मोठ्या प्रमाणावर अपघात पण होतात, काही वाईट कृत्य पण होतात. म्हणून तिन्ही सांजेला गुरुमाऊली म्हणतात की तिन्ही सांजेला दिवा लावलाच पाहिजे, वाईट शक्तीचा आपल्याला प्रभाव पडत नाही. असे म्हणतात की दिवा लावल्यानंतर कुलदेवता, ग्रामदेवता हा राखणदार सोबत फेरफटका मारतात. ज्या घरात दिवाबत्ती लाव लावले जाते, देव ज्या घरामध्ये त्या व्यक्तींना घराला वाईट संरक्षणापासून लक्ष्मी त्यांना वाचवते. कातर वेळ होताच ईशान्य दिशाकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते. असे अनेक रूपे तिनं धारण केलेले आहे. ज्या ज्या घरामध्ये दिवा लावला जातो त्या घरात लक्ष्मी प्रवेश करते. तर घुबड पक्षी हा सुद्धा कातर वेळेस घराबाहेर पडतो. कातर वेळेस आपल्याला जर घुबड दिसले तर समजून जायचे की लक्ष्मी आपल्या आजूबाजूला आहे, अदृश्य रूपात वावरत असते. तुळस आणि लक्ष्मी ह्या दोघी एकमेकांच्या सखी असतात, म्हणून कातर वेळी ते एकमेकांशी गप्पा मारतात. म्हणून तुळशीजवळ पण दिवा लावावे. संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा लावा किंवा लावल्यानंतर घरातील सवाष्णींना किंवा घरच्या मुख्य द्वारा उघडून हातात हळदी कुंकू घ्यावे. हळदी कुंकू घेतल्यानंतर कुलदेवता आणि ग्रामदेवता लक्ष्मीला आव्हान करावे की आमंत्रण द्यावे, आमच्या घरी यावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावले आणि त्यांना नमस्कार करावे. हल्ली आणि सगळ्या काही व्यस्तच असतात, म्हणून संध्याकाळी कोणी एवढं दिवा लावत नाही. संध्याकाळी नंतर सगळे घरी येतात. मग ती ती वेळ चुकते. हातपाय धुवून आपण काय किती जरी काम असलं तरी आपण दिवा लावायचाच. आईवडिलांना पण नमस्कार करायचा. आपल्या मुलांवर संस्कार होता. आपली कुलदैवता देखील बघत असते, कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत जबाबदारी ती आपली कुलदैवत घेत असते. पण आता खूप असं बदललेलं आहे. संध्याकाळ झाली की वेध लागतात घराबाहेर, आपण घरी कधी जावे. दिवा लागण्याच्या वेळी आपण घरात पाहिजेच. आपल्या घरामध्ये लाईट लागली पाहिजे. बंद अंधाऱ्या खोलीत.